माण बुलेटिन न्यूज नेटवर्क, अचूक माहिती, ठाम मत.
दहिवडीत स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. माण तालुक्याचे मुख्यालय असलेल्या दहिवडी येथील माण तहसील कार्यालयानजीक असलेल्या पोलीस कवायत मैदानावर स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. माण खटावच्या प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व पोलीस जवान यांनी राष्ट्रध्वजाला सलामी दिली.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे.
यावेळी माण विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे, तहसीलदार विकास अहिर, शरद पवार राष्ट्रवादी पक्षाचे नेते व माजी सनदी अधिकारी प्रभाकर देशमुख, सिद्धनाथ पतसंस्थेचे चेअरमन अरुण गोरे, माजी सभापती अतुल जाधव, नगराध्यक्ष सागर पोळ, उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे, दिलीपराव जाधव, साधना गुंडगे, नीलम जाधव, नगरसेवक धनाजी जाधव, सिद्धार्थ गुंडगे, सुरेंद्र मोरे, महसूल विभागाचे अव्वल कारकून विजय पाटील, राहुल जाधव, युवराज खाडे, गजानन कुलकर्णी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्वातंत्र्य सैनिक नामदेव काशीद व वीर पत्नी यांचा सत्कार व गौरव उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला.
सबस्क्राईब करा, अपडेट रहा. माण बुलेटिन न्यूज नेटवर्कसाठी दौलत नाईक, दहिवडी.